ऑपरेशन परिवर्तन अंतर्गत मुळेगाव व मोहळकर तांड्यात 26 अत्याधुनिक शिलाई मशीनचे वाटप पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या हस्ते करण्यात आले.
SOLAPUR ग्रामीण पोलीस दलाच्या ऑपरेशन परिवर्तन उपक्रमाअंतर्गत अवैध गावठी हातभट्टी दारू व्यवसायापासून महिलांना परावृत्त करून त्यांना स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी मुळेगाव तांडा व मोहोळकर तांडा, तालुका दक्षिण सोलापूर येथील शिलाई केंद्रांना 26 अत्याधुनिक शिलाई मशीनचे वाटप करण्यात आले. ही मशीन सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या हस्ते 26 जानेवारी 2026 रोजी प्रजासत्ताक दिनी वितरित करण्यात आली. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत देवळेकर, पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ कदम तसेच बोरामणी दूर क्षेत्रातील पोलीस अंमलदार उपस्थित होते. महिलांनी केलेल्या मागणीनुसार शिलाई मशीन उपलब्ध करून देण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीण पोलीस निरीक्षक संजय जगताप, पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ कदम यांनी विशेष प्रयत्न केले. या उपक्रमामुळे महिलांना स्वावलंबी बनवण्यास हातभार लागणार असल्याचं पोलीस प्रशासनाने नमूद केलं.